काय मित्रांनो, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा दिंडाळा येथील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थिनी यांची केस रचना कशी आहे. प्रत्येक आज संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त अ, विविध रंगीत अ, पोशाखामध्ये आलेले आहे. सोबत आमचे मार्गदर्शक शिक्षक सिद्धार्थ सर, सिद्धेश्वर सर आहेत आणि अ, त्यांनी हे वेशभूषा आज कॉम्पिटिशन लावलेली आहे आणि केसाची स्पर्धा आहे. संत सेवालाल महाराज बंजारा समाजाचे जे संत आहेत त्यांची आज जयंती आहे, त्यानिमित्त आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर आपण बघू शकता अ, या मुलीची केस रचना कशी आहे वरून आणि मी याच्यात समोरून चेहरा आणि वरचं तिची केस रचना हे दोन दाखवणार आहे. बघू शकता किती सुंदर केलेली आहे. पहा समोरून केस रचना कशी दिसते आणि वरतून कशी दिसते. पहा या चिमुकलीनं छान असे केस त्याला केलेले आहे. ह्या मुलीने सुद्धा वेगवेगळी केस, प्रत्येक मुलीची केस रचना ही वेगवेगळी आहे. ही संकल्पना सरांची आहे आणि सर मार्गदर्शक म्हणून सोबत आहेत. पहा समोरून आणि वरतून छान अशी केस रचना करून आणली आहे. त्यांची वेगवेगळी त्यांची वेणी आहे, वेगवेगळी, एकाच याची नाही, वेगवेगळ्या प्रकारे वेणी टाकलेली आहे. अतिशय सुंदर अशी त्यांनी वेणी टाकून आणलेली आहे आणि आपण बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या वेणी आहेत.
त्यांनी दाखवलं नाही मला.
पहा वेगवेगळ्या अशा वेणी आहेत. जसं खाली वाट नाही. हां, आमचा हा व्हिडिओ आवडल्यास बंजारी समाजातील मुलींनी सेवालाल महाराजच्या जयंतीनिमित्त हे केश रचना करून आणलेली आहे. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट पण करा. आमच्या मुलींनी सेवालाल महाराजच्या जयंतीनिमित्त जे केस रचना केली आहे हे तुम्हाला कशी वाटली? छान. बघू शकता किती मुलींनी भाग घेतला, एवढ्या मुली आहेत.